श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठरा डिसेंबर, वार सोमवार. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील सुरत येथे जगातील सर्वात मोठ्या ऑफिसचं उद्घाटन केलंय. सध्या डेटा प्रायव्हसी आणि डेटा सुरक्षा याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. कंपन्या आपल्या युजर्सच्या सायबर सुरक्षेसाठी पावलं उचलत आहेत. गुगलनेही यासाठी एक मोठा निर्णय घेतलाय. जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा केंद्राचा निर्णय सुप्रीम कोर्टाने तसाच ठेवण्याचा निर्णय दिलाय. आता पाकिस्तानचे काळजीवाहू पंतप्रधान अनवर उल हक काकर यांनी कलम तीनशे सत्तर वरील सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर टीका केली आहे. याबद्दल सविस्तर ऐकूयात. नागपूरमध्ये मोठा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. आदर्श शिंदे यांच्या आला बैलगाडा गाण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कौतुक केलंय. याबद्दल आपण थोडक्यात ऐकूयात. मराठा आरक्षणासंबंधी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटी येथे बैठक बोलावली होती. याबद्दल आपण चर्चेतील बातमीमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला एका महत्त्वाच्या बातमीने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील सुरत येथे जगातील सर्वात मोठ्या ऑफिसचं उद्घाटन केलंय. हे कॉम्प्लेक्स सुरत डायमंड बोर्स म्हणून ओळखलं जाईल. आंतरराष्ट्रीय हिरे आणि दागिन्यांच्या व्यवसायासाठी हे जगातील सर्वात मोठे आणि आधुनिक केंद्र आहे. हे कॉम्प्लेक्स रफ आणि पॉलिश हिऱ्यांच्या तसेच दागिन्यांच्या व्यापारासाठी जागतिक केंद्र असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील सुरत विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचे उद्घाटनही केलंय. सुरत डायमंड ही सर्वात मोठी कार्यालयीन इमारत आहे आणि ही इमारत यू एस संरक्षण मुख्यालय पेंटॅगॉनपेक्षा मोठी आहे. त्याची चार हजार पाचशेहून अधिक कार्यालये आहेत. सुरत डायमंड बाजार तीन हजार पाचशे कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आला आहे. इमारतीचे फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये सुरू झालेलं बांधकाम एप्रिल दोन हजार बावीस मध्ये पूर्ण झालंय. सुरत डायमंड बोर्समध्ये सुरक्षेसाठीही विशेष काळजी घेण्यात आली आहे. संपूर्ण कॅम्पसमध्ये चार हजारहून अधिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यासोबतच लोकांच्या प्रवेश आणि बाहेर पडण्याच्या मार्गावर विशेष सुरक्षा उपकरणेही लावण्यात आली आहेत. जगात वापरले जाणारे नव्वद टक्के हिरे सुरतमध्ये कापले जातात आणि पॉलिश केले जातात. त्याची सरासरी उलाढाल सुमारे तीन लाख कोटी रुपये आहे. यातून सुमारे पंधरा लाख लोकांना थेट रोजगार मिळतो.
सध्या डेटा प्रायव्हसी आणि डेटा सुरक्षा याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. कंपन्या आपल्या युजर्सच्या सायबर सुरक्षेसाठी पावलं उचलत आहेत. गुगलनेही यासाठी एक मोठा निर्णय घेतलाय. यामुळे गुगल मॅप्सची तुमची लोकेशन हॅकर्स काय तर सरकारही ट्रॅक करू शकणार नाही. यासाठी गुगल मॅप्सच्या युजर प्रायव्हसीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यानंतर गुगल मॅप्सची लोकेशन हिस्ट्रीही सरकारी एजन्सी किंवा पोलिसांना उपलब्ध होणार नाही. गुगल मॅप्सच्या लोकेशन हिस्ट्रीला टाइमलाईन म्हटलं जातं. दर नव्या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला गेल्या महिन्याची टाइमलाईन ईमेलवर शेअर केली जाते. यापूर्वी हा डेटा गुगलकडे सेव्ह राहत होता. मात्र आता डेटा रिटेन्शन पॉलिसीमध्ये बदल करून केवळ तीन महिन्यांचाच डेटा सेव्ह राहील अशी तरतूद करण्यात येण्याची शक्यता वर्तवली आहे. गुगल मॅप्स आता युजर्सना एक खास फीचरही देणार आहे. यामुळे लोकेशन हिस्ट्रीमधील एखादं ठराविक ठिकाण युजर्सना हटवता येणार आहे. यामुळे आपल्या लोकेशन हिस्ट्रीचा संपूर्ण ताबा युजर्सकडेच राहणार आहे. आपला किती डेटा कोणासोबत शेअर करायचा याबाबत युजर्स स्वतःच निर्णय घेऊ शकणार आहेत. जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा केंद्राचा निर्णय सुप्रीम कोर्टाने तसाच ठेवण्याचा निर्णय दिलाय. त्यावर देशभरातून प्रतिक्रिया आल्या होत्या. आता पाकिस्तानचे काळजीवाहू पंतप्रधान अनवर उल हक काकर यांनी कलम तीनशे सत्तर वरील सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर टीका केली आहे. पाकिस्तानवर तीन वेळा युद्ध लादलं गेलं, परंतु काश्मीरसाठी पाकिस्तानी लोक तीनशे लढाया लढण्यासाठी तयार आहेत. काश्मीर पाकिस्तानच्या गळ्यातली नस आहे, असं अनवर उल हक काकर यांनी म्हटलंय. काश्मीर ही पाकिस्तानची रक्तवाहिनी आहे. काश्मीरशिवाय पाकिस्तान हा शब्द अपूर्ण आहे. पाकिस्तान आणि काश्मीरमधील लोक आत्मीयतेने बांधलेले आहेत. आम्ही सुखदुःख एकमेकांना शेअर करतो. काश्मीरमधील परिस्थितीबाबत पाकिस्तान उदासीन राहू शकत नाही. काश्मीर आमच्या रक्तात आहे, त्यामुळे गरज पडली तर तीनशे युद्ध करू, असं विधान काकर यांनी केलं. मात्र पंतप्रधानांच्या या वक्तव्यावर पाकिस्तानचे नागरिक सहमत नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आम्ही तीनशे लढाया का लढायच्या? तुम्हाला युद्धावर बोलण्याचा अधिकार नेमका दिला कोणी? निवडणुका लावण्यासाठी काळजीवाहू पंतप्रधान नियुक्त केला आहे, परंतु निवडणुका घेण्यासंबंधी तुम्ही काहीच बोलत नाही, असं नागरिक म्हणताना दिसत आहेत. आता भारत यावर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. नागपूरमध्ये मोठा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. बाजारगाव येथील दारुगोळा बनवण्याच्या कंपनीमध्ये हा स्फोट झालाय. काम सुरू असताना हा स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. ही सोलार कंपनी भारतातील अनेक कंपन्यांना दारुगोळा सप्लाय करते. संरक्षण क्षेत्राशी निगडीत काही कंपन्यांना ही कंपनी दारुगोळा पुरवठा करते. एक्सप्लोझिव्हमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर होत असतो. हेच काम करत असताना स्फोट झाल्याचे म्हटले जात आहे.
शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्ह्यातील साहेब केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलं होतं. यावेळी शरद पवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली. भल्या भल्यांना सरळ करण्याची माझ्यात ताकद आहे, असा इशारा शरद पवार यांनी आपल्या विरोधकांना दिला. जे काही तुमचं दुखणं आहे ते लवकरच दूर करू, यासाठी जे काही करावं लागेल ते सर्व आपण मिळून करू, लवकरच नवा इतिहास घडवू. सरकारमध्ये शेतकऱ्यांबाबत आस्था नाही, कांद्यासह शेतमालाला भाव नाही, कांद्याची निर्यातबंदी केली, शेतकऱ्यांवर संकट ओढण्याचे काम होत आहे, मात्र आपण एकजुटीने महाराष्ट्राचे चित्र बदलणार आहोत, असं शरद पवारांनी म्हटलंय. आदर्श शिंदेच्या आवाजातलं आला बैलगाडा हे नवीन गाणं लोकांच्या पसंतीस उतरलंय. आता या गाण्याचं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही कौतुक केलंय. अतिशय उत्तम गाणं झालंय, यापुढील गाणी वेगवेगळ्या प्रकारची नव्या पिढीला भावतील, आवडतील अशी करावी, असं म्हणत त्यांनी संपूर्ण टीमचं कौतुक केलंय. आला बैलगाडा हे गाणं आदर्श शिंदे आणि सोनाली सोनावणे यांनी गायलं असून प्रशांत नाकती आणि संकेत गुरव यांनी या गाण्याला संगीत दिलंय. रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. शुक्रवारी मुंबई इंडियन्सने I P L दोन हजार चोवीस साठी नवीन कर्णधाराची घोषणा केली. जेव्हा फ्रँचायझीने हार्दिकची नवीन कर्णधार म्हणून नियुक्ती केली, कर्णधार म्हणून रोहितचा दहा वर्षांचा कार्यकाळ पंधरा डिसेंबरला संपला. फ्रँचायझीच्या या निर्णयानं चाहते नाराज झाल्याचं चित्र सोशल मीडियावर पाहायला मिळालं होतं. आता दिल्ली कॅपिटल्सने रोहितला संघात घेण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र मुंबई इंडियन्सने हा प्रस्ताव स्वीकारला नसल्याची माहिती समोर आली आहे. हार्दिककडे कर्णधारपद सोपवल्यानंतर मात्र हार्दिक पांड्या आणि मुंबई इंडियन्सला चाहत्यांचा रोष सहन करावा लागलाय. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील मराठा आरक्षणासंबंधी पुढील निर्णय घेण्यासाठी आंतरवाली सराटी इथं बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये त्यांनी सरकारला जास्तीचा वेळ देणार नसल्याची भूमिका स्पष्ट केली आहे. शिवाय सापडलेल्या चोपन्न लाख नोंदींच्या आधारावर राज्यातील मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या अशी त्यांनी मागणी केली आहे. ऐकूयात ते काय म्हणालेत.
मराठा समाजाला विचारून निर्णय घेतलाय. आज घोषणा करण्यापेक्षा तेवीस ला करू, परंतु चोवीस डिसेंबरच्या पर्यंत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर पुढचं आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होतं. तेच तेवीस ला सतराच्या ऐवजी चोवीसच्या आतच करायला, तेवीस ला छातीत ठोकणार आहेत ना. फक्त आता म्हणतो आम्ही बाबा आणखीन म्हणलं नाही मग मराठा आधीच कशाला मराठ्याचं नाव खराब करू, मग मराठा काहीच म्हणला नाही.
होणार आहे काहीतरी.
न्यायासाठी काही होऊ शकतं, ते करू शकते, तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेकरासाठी होऊ शकतो.
तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.